नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ, navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Doctor Rajesh Patil यांच्या वतीने विविध स्पर्धा परीक्षा तसेच U P S C, M P S C, banking, defence यासह विविध क्षेत्रात करिअर कसे करावे याबाबत मार्गदर्शन शिबिर आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख वक्ते तथा मार्गदर्शक म्हणून माननीय Shri Avinash Dharmadhikari sir, I A S, संस्थापक संचालक चाणक्य मंडल परिवाराचे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना या सर्व क्षेत्रांविषयी खूप चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन केले. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, आमदार मंदाताई म्हात्रे, अनिल कौशिक, राजू पाटील शिवाय अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा देखील करण्यात आला आणि त्यांचे कौतुकही करण्यात आले. याशिवाय नवी मुंबईतील दहावी व बारावीच्या तसेच पदवी घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी सुवर्णसंधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आली.
सन्माननीय आमदार मंदाताई, माझे दीर्घकाळचे स्नेही, ज्यांच्याविषयी माझ्याही मनामध्ये शंभर टक्के विश्वास आहे की एका निस्वार्थ वृत्तीने ते समाजाच्या कामात आहेत, म्हणूनच ते माझे स्नेही आहेत, असे Doctor Rajesh Patil.
आवर्जून आणि अतिशय प्रेमाने उपस्थित असलेले, आणि मी पोचल्यावर सुद्धा आधी त्यांच्याशी बोलणं चालू होतं, असे सन्माननीय नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मला ऐकत असतानाही जाणवत आहे की नवी मुंबई आणि परिसरातलं शिक्षण क्षेत्र, त्यातले अनेक ज्येष्ठ प्राचार्य पासून हे सर्व ज्येष्ठ आता त्याच्यात माझ्या सकट आलं, पण पुढचा भाग नीट आहे का, असे आम्ही सगळे मुळात ज्यांच्यासाठी आहोत, हे जे चाललंय हे ज्यांच्यासाठी चाललंय, असे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आता खूप वर्ष झाली आहेत, नमस्ते या एका शब्दात आहे. माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. इतकं सगळं त्या एका शब्दात येतं. एक शब्द, माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. हे पण त्याची बुद्धी कोणत्या तरी वेगळ्या क्षेत्रात चालते. कोणी उत्तम क्रिकेट खेळेल, कोणी उत्तम दुसऱ्या कुठल्याही खेळातला होईल, कोणी अभिनेता अभिनेत्री होईल, दिग्दर्शक होईल, सामाजिक कार्यकर्ता होईल, वकील पत्रकार होईल, राजकीय सामाजिक असला तरी त्यासाठी सुद्धा या नमस्ते शब्दाला अर्थ आहे. माझ्यातली
पहा, आता तरुणांनी त्या ठिकाणी यावं, तुम्ही ह्या ठिकाणी होतात. सुंदर उदाहरण दिलं की सर्वात उत्तम विद्यार्थी त्या ठिकाणी होता, तो इंजिनियर बनला आणि मिडल त्याच्यामधला विद्यार्थी होता, जे माजी निवडणूक आयुक्त आपण ज्यांना म्हणतो टी एन शेषन, ते त्या ठिकाणी I S officer बनले. आणि तिसरा विद्यार्थी त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या त्या समाजामध्ये पुढे आला आणि ते त्या खात्याचे मिनिस्टर बनले. किती त्या ठिकाणी उद्बोधक असा हा उदाहरण आहे. त्याच्यामुळे तरुणांना ही संधी आहेच, ज्यांना त्या क्षेत्रात ज्या ज्या क्षेत्राची आवड आहे त्या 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 क्षेत्रामध्ये तरुणांनी जावं. त्यांना जर राजकारणाची आवड असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत करेल. त्यांना जर I S officer बनायचं असेल, U P S C, M P S C सारख्या आज स्पर्धा परीक्षांची कशी आपण द्यावी, त्यासाठी अविनाश धर्माधिकारी सरांसारख्यांना आपण या ठिकाणी बोलवलं.
आणि ज्यांना खूप अभ्यास करायचा त्यांना देखील त्या ठिकाणी आम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं आपल्या तरुण मुलांना जर भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. त्यांच्या करिअरच्या दृष्टीने देखील भारतीय जनता पार्टी जागृत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी navimumbaisawad चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.